नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नगर जिल्ह्यातील संगमनेर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या संगमनेर विधानसभा मतदारसंघात अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर संगमनेर या तालुक्याचा परंतु दोन महसूल मंडळ त्यातून वगळलेली आहेत, त्यामध्ये घारगाव आणि आश्वी. घारगाव महसूल मंडळ हे अकोले विधानसभा मतदारसंघाला जोडलं आहे, तर आश्वी महसूल मंडळ हे शिर्डी विधानसभा मतदारसंघाला जोडलेलं आहे आणि उर्वरित जो संगमनेर तालुका आहे त्याचा समावेश या संगमनेर विधानसभा मतदारसंघात होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या संगमनेर विधानसभा मतदारसंघास दोनशे सतरा क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की नगर जिल्ह्यात एकूण बारा विधानसभा मतदारसंघ येतात, त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघ हे नगर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत, तर सहा विधानसभा मतदारसंघ हे शिर्डी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात आणि हा संगमनेर विधानसभा मतदारसंघ देखील शिर्डी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. या शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथे हा संगमनेर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार बाळासाहेब थोरात हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख पंचवीस हजार तीनशे ऐंशी मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे साहेबराव नवले यांना त्रेसष्ट हजार एकशे अठ्ठावीस मते मिळाली होती. अशा प्रकारे बासष्ट हजार दोनशे बावन्न मताच्या मताधिक्याने बाळासाहेब थोरात हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून बाळासाहेब थोरात हे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत आणि एकूणच काँग्रेस आणि बाळासाहेब थोरात यांचं वर्चस्व या संगमनेर विधानसभा मतदारसंघावर असल्याचं दिसून येत आहे. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत.
दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्व पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि सर्वांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालं. तरी देखील बाळासाहेब थोरात हे मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघातून दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. त्यांनी शिवसेनेचे जनार्दन आहेर यांचा पराभव केला होता. भाजपच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची आणि बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला चौथ्या पाचव्या क्रमांकाची मतं या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या संगमनेर विधानसभा मतदारसंघातून मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप शिवसेना यांची युती तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. आघाडीकडून ही जागा काँग्रेसला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि या एकोणीसच्या निवडणुकीत बाळासाहेब थोरात यांनी पुन्हा या मतदारसंघावर आपलं निर्विवाद वर्चस्व कायम ठेवत शिवसेनेचे साहेबराव नवले यांचा पराभव केला. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची, नोटाला चौथ्या क्रमांकाची आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या निवडणुकीत या मतदारसंघातून मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघावर कायम वर्चस्व असणारे बाळासाहेब थोरात पुन्हा निवडून येण्याची दाट शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.